कल्याणमधील वालधुनी नदी किनारी योगीधाम परिसरामध्ये जोरदार पावसामुळे इमारतींच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. नदीबाबत प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची उपाययोजना केली जात नसल्यानं ही परिस्थिती ओढावली असा आरोप नागरिकांचा आहे. स्थानिक नागरिकांशी या सगळ्या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी.
गेल्या तीन ते चार दिवसापासून कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अ, कल्याणमधील जी वालधुनी नदी आहे, अ, नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि त्यामुळे अ, नदीच्या पाणी योगीधाम जे परिसर आहे त्या परिसरात साचले आहे. परंतु स्थानिक नागरिकांचे काही आरोप आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नक्की काय परिस्थिती आहे. अ, स- सर, या ठिकाणी अ, नदीच्या पाणी अ, अ, घरात शिरलं आहे, काय सांगणार?
सर, यावर्षी पाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पाणी या ठिकाणी अ, पाणी या भावना घुसलेलं आहे. हा जो प्रभाग आहे मुरबाड रोडला लागून भवानीनगर, योगीधाम, घोलपनगर हा परिसर दरवर्षी पाण्यामध्ये या ठिकाणी जात असतो. पण प्रशासनामार्फत आम्हाला जी काही मदत महत्त्वाची पाहिजे असते त्या ठिकाणी मिळत नाही आहे. आता या ठिकाणी चाळीस सकाळ चाळीचा वस्तीचा विभाग आहे. रिडेव्हलपमेंटसाठी ह्या दरवर्षीचा प्रा मेन प्रॉब्लेम जो आहे की रिडेव्हलपमेंट सुटेल, त्यासाठी महत्त्वाचे डी पी रोड जे आहेत त्या यांनी सँक्शन करावे, जेणेकरून ह्या अ, या ठिकाणचा जो विकास आहे आणि विकास झाला तर या पाणी सगळी समस्या सगळे संपून जाईल आणि प्रशासनाचा ताण कमी होईल. आता ह्या ठिकाणी हा सिमेंट रोड सिटी पार्क पण गेलेला आहे, सिटी पार्कपर्यंत हा सगळं पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. प्रशासनाचा या ठिकाणी उपाययोजना आम्हाला अजून अजून हव्यात, यासाठी सर्वांनी उपयोग अ, प्रयत्न करावेत ही विनंती करतो प्रशासनाला आम्ही.
अ, नदीमध्ये जे अ, गाळ आहे ते साफ केला जात नाही असं तुम्ही बोलत होते, अ, नक्की काय तुमची मागणी आहे?
नदीमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ आहे, पण नदी स्वच्छता होत नाही. निवेदन वर्षानुवर्ष दिले जातं, परंतु कुठल्याही प्रकारचं प्रशासन त्याच्याकडे गांभीर्याने बघत नाही. दरवर्षी हे नागरिक प-, पुराच्या पाण्यामध्ये वेढले जातात, त्यांचं अतोनात नुकसान होतं, फर्निचर वगैरे दरवर्षी ह्या लोकांना नवीन मिळतं, पण प्रशासनाकडे कुठल्याही प्रकारची यांना, अ, याच्यातून बाहेर काढण्याची काही प्रयोजन नाही आहे.
अ, अ, तुम्ही तुमचे नाव सांगा आणि काय नक्की अ, हा त्रास तुम्हाला सहन करावा लागत आहे, प्रशासन काही करत नाही असा अ, म, अ, स्थानिकांचा म्हणणं आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
अ, माझं नाव राम पंडित आहे आणि आम्ही इकडे पस्तीस वर्षापासून राहतोय. तर पस्तीस वर्षामध्ये जवळजवळ एक एक दोन वर्षांनी दरवर्षी इकडे पाणी येतं आणि तोच प्रॉब्लेम म्हणजे नदी साफ करत नाही, परत त्याच्यातला गाळ नीट काढत नाही, परत इल्लीगल कन्स्ट्रक्शन त्या नदीच्या एकदम पात्राच्या बाजूलाच त्यांनी बनवलेलं आहे, त्याच्यामुळे तिकडे चढ झाले आणि इकडे उतार झाला आहे. तर तो दरवर्षीचा आम्हाला प्रॉब्लेम आहे.
अ, योगीधाम परिसरातील नागरिक आहे ज्यांच्या अ, स्पष्ट आरोप आहे की अ, वालधुनी नदी संदर्भात वारंवार उपाययोजना के केला अ, गेला पाहिजे, यासाठी पाठपुरावा केला जातो, मात्र प्रशासन कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाही आणि त्यामुळे या परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कॅमेरामॅन दीपक मोरेसह Amjad Khan, N D T V Marathi, Kalyan.